शंभू सांगतोय ते अक्षर आणि अक्षर खरं आहे, समजलीस?
आता पहा म्हणजे झालं. ठरल्याप्रमाणे अब्दुल लतीफचं पडाव बरोबर सकाळी सहा वाजता किनाऱ्यावर लागलं होतं. आणि
पण
तू एक अक्षरही बोलू नकोस. तुम्हा तिघांपैकी कोणीही तिथे हजर नव्हता. सगळा माल डोक्यावर घेऊन आणि पडाव तसाच टाकून अब्दुल लतीफला जीव मुठीत घेऊन पळावं लागलं.
अय्या, आणि पडाव?
ते झाले असतील आता सरकार जमा. तुमच्या तिर तिघांच्या मूर्खपणासाठी सरकारला भरलेला सुपर टॅक्स म्हणून. आता एडनला याची बोंब झाली की मग कोणी पाठवेल का आपल्यासाठी माल?
आम्ही की नाही बीचवर गेलो होतो, तिथं थोडा उशीर झाला.
पण का वाय
चुकलं.
पुन्हा अशी चूक सहन केली जाणार नाही, समजलीस?
चुकलं म्हटलं.
त्या अब्दुल लतीफचं काय झालं देव जाणे.
देव काही जाणत नाही, मी जाणतो.
विद्या म्हणजे अब्दुल लतीफ तुला
भेटला होता, त्याने सगळा माल मला परत दिला. त्याची सुखरूप रवानगी एअरपोर्टवर करून मी इथं आलो.
सुटलो.
अक्कल नाही काडीची आणि गुन्हा करायला निघाले एक एक वीर.
विद्या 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 मी तुला हे सांगून ठेवतो, ही बया एक ना एक दिवस आपल्या सर्वांनाच गोत्यात आणणार आहे. तेव्हा एक तर तू हिला सांभाळ, नाहीतर
तिला सांभाळायला हवी. उपयोग असल्याशिवाय आजकाल कुणालाही जवळ करत नाही मी.
अरे पण
हे ठाऊक आहे ना तुला शंभू?
तरी मी यांना म्हटलं होतं.
हा हा, दूर दूर सांभाळून घेईल म्हटलं, तुला ठेवील नव्हे. दोन
हा अशी हिला एकदा तिची पायरी दाखवायलाच हवी होती.
तशी तुला देखील तुला तुझी एकदा पायरी दाखवायला हवी.
का रे बाबा?
अरे कुणासमोर काय बोलावं याची काही पोच?
अरे पण मी काय केलं?
कोण फितफितलं रे? कोण फितफितलं? तुमची एवढी हिंमत? शंभू, तुझी जन्मठेप कोणी वाचवली? तबीब, तुला फाशीपासून कोणी वाचवलं? याद राखा, फास पुन्हा आवळायला मला वेळ नाही लागायचा. कान उघडे ठेवून नीट ऐका. उद्या संध्याकाळी आठ वाजता अरब एअरवेजचं कॅरवेट विमान सांताक्रूज विमानतळ, तू कस्टम पाशी, तू गेट पाशी. अब्दुल लतीफ प्रकरणाची पुनरावृत्ती झाली ना तर याद राखा, मी उद्या रात्री हिला घेऊन एरोडोमवर असेल. माझे डोळे सगळीकडे फिरता आहेत. शंभू महादेवचा जमाना गेला आता. हा हा विद्यानंद बा तुमचा बाप सगळे लगाम हातात घेऊन तुमच्या उरावर उभा आहे, समजलात?
हे तुला, हे तुला, आजची रात्र तुमची आणि हा आजची रात्र तुमची. उद्या संध्याकाळी पाच वाजता जर मला एअरपोर्टवर दिसला नाही तर चला. ए इकडे रे, ही असली थेरा उद्यापासून चालायची नाही. माणसाने मवाली असावं पण ते दिसू नाही. चाल.
विद्या, ही सगळी तुझी किमया आहे बघ. अरे तुझी तंबी ऐकून त्या दोन गुंडांना घाम फुटला की.
श-